फणस शिजत टाकले आता.
हं.
हे जे असं नरम आहे भाग तो निघून जातो. चुलीवरती तीळ, धने, बडीशेप भाजून घेतले, त्याचा तिलकूट तयार करतोय भाजीत टाकण्यासाठी. मी बनवतोय फ कवळ्या फणसाची भाजी आणि भाकरी. त्याच्यासाठी फणस आधी सोलून घ्यायला लागतात, ते सोलून घेतो.
किती घेतले हो फणस?
चार
चार आहेत.
वरचंच फक्त सोलून घ्यायचं, त्या आतमध्ये बिया नसतात आणि मग त्यांना उकडत टाकायची.
हाताला तेल लावून घेतले म्हणजे चीक नाही लागत हाताला. बारीक तुकडे करायचे काय?
हा, बारीक तुकडे करायचे.
ह्यातलं हे पुढचा पाव काढून टाकायला लागतो ना
हा, ते काढून टाकायचं.
उकडल्यावर काय?
हा, फणस शिजत टाकले आता.
किती वेळ शिजवणार?
नरम होईपर्यंत, शिजेपर्यंत.
अर्धा तास लागेल ना?
हा, अर्धा तास. चांगले शिजले पाहिजेत ना. आता तेल भाजून घ्यायचे फणसाच्या भाजीला तेलकूट बनवायला लागेल. तेलकूट करून टाकायला.
भाजून घेणार आणि वाटणार काय?
हा, भाजून घेणार आणि
ए लसूण टाकतो ना आपण वाटताना ना?
नाही तर बडीशा पोटीवर आणि तेल भाजून घेतलेत. आता ते बारीक करणार भाजीमध्ये टाकायला.
आता आम्ही भाकऱ्यांची तयारी करतोय, त्याच्यासाठी आमच्या आरती वहिनी पीठ मळून घेत आहेत. अ वहिनी, किती भाकऱ्या करणार?
दहा.
दहा ना? माणसाला एक.
हो, मानसी आहे.
कसलं पीठ आहे हे आरती? तांदळाचं?
तांदळाचं पीठ.
चांगला जाळ झालाय ना.
आम्ही भाजीची तयारी करतोय, त्याच्यासाठी पाच सहा कांदे चिरून घेतले फोडणीसाठी. आम्ही जे चुलीवर तीळ, भडे बडीशेप, धने भाजून भाजून घेतलेत ना, त्याचा तिलकूट तयार करतोय भाजीत टाकण्यासाठी. त्याच्यासाठी तो खलबत्त्यात कुटून घेतोय.
आता फणस शिजून घेतलाय, त्याच्या आतमध्ये जो नरम भाग असतो ना तो काढून घ्यायचा.
सोलून घ्यायचं आहे ना, शिजून घेणार काय?
हम्म शिजून नाही, फक्त तो शिजलेला आहे तो पटकन निघतो आतला नरम भाग.
हं.
हे जे असं नरम आहे भाग तो निघून जातो.
चांगलं शिजलंय ना?
हा, चांगला शिजलाय.
शिजलंय काय काकू?
हो, शिजले.
काल सगळे शीतल सुरीनी सुरीनी टोचून काढू सगळे बाहेर.
हा,
गार आहे ना, पाणी गरम आहे जाम ना.
गरम आहे पाणी, उकळलेलं आहे ना ते पाणी भरपूर गरम आहे, शिजवलंय ना त्याच्यामध्येच
शिजलेत ना सांग?
सगळे शिजलेत पटकन. आता ते आतले नरम भाग निघून जाणार.
झालं शिल्पा?
हो झालं,
साप बारीक झालं काय?
बारीक झाले बघा.
जास्त बारीक नाही करायचं आहे ना, भरभरीत.
हम्म, भरभरीतच ठेवायचं.
फणस आता सोलून घेतो, आतमधला जो नरम भाग आहे तो काढून घ्यायचा आणि नंतर ते राहिलेला भाग असा चेचून घ्यायचा.
गार झाले चांगलं आहे ना,
हम्म.
पटकन सोलून होत आहेत. चीक लागत नाही काय नंतर खाताना पण?
नाही, चीक निघून जातो सगळा,
नाही नाही,
शिजवताना चीक सगळा निघून जातो.
निघून जातो.
आरती झालं भाकरी?
हो झाल्या.
कांदा लसणाची फोडणी द्यायची आणि वरून मग तिलकूट टाकायचा. फणसामधला आतला भाग काढून जो भाग शिल्लक राहिलाय तो चेचून घ्यायचा.
भारी मेहनत आहे ना ह्या भाजीला.
हो मग
हो, भरपूर मेहनत आहे, पण खायला मस्त लागते एकदम.
भारी काय हे पनीर सारखे दिसत आहेत तुकडे.
हम्म. हो,
गावठी पनीर आहे हा.
फणस आणले कुणी हे?
कोंझरवरनं आणले, कोंझरवरनं.
माहेरून आलेत आमच्या. तेल तापले आता, आता त्याच्यामध्ये लसूण आणि कांदा फोडणीला टाकायचा आहे. लसूण लाल झाले, आता कांदा टाकून घेते.
झाले का फणस चेचून?
जराशी राहिलेत अजून.
आता कांदा लाल झालाय, त्याच्यामध्ये आपण हा तिखटवाला तिखट टाकणार आहोत. हा बेडगी मिरचीचा तिखट आहे कलर येण्यासाठी. आणि ही हळद टाकतोय. मसाले सगळे कांद्यामध्ये मिक्स करून घेतलेत. कलर छान येतो एकदम बेडगी मिरचीनी. आता आपण तिलकूट टाकून घेतोय. तिलकूट टाकून घेतलाय आणि आता कांद्यामध्ये तिलकूट मिक्स करून घेतोय परतून. तिलकूट करपायला नको म्हणून थोडासा पाण्याचा हात मारायचा त्याच्यावरती. आता जो चेचून घेतलाय फणस तो टाकायचा. आता मीठ टाकून घ्यायचं आहे भाजीमध्ये.
फणस शिजवताना मीठ टाकलेलंच काय?
नव्हतं टाकलं, पण शिजवताना मीठ टाकल्यावर थोडं कमीच टाकायचं. दमला वापर.
दमले. उतरा.
किती जणी झाल्या भाजी शिजवताना मोजल्या? कितीने मिळून भाजी शिजवली? किती जणीने
चौघी जणी, चार जणींनी मिळून भाजी बनवली आम्ही.
शिजवली? चूल आहे ना?
हो
झाली शिल्पा भाजी?
हो झालं.
चला घ्या खाऊन. आई पानं वाढायची तयारी करते है ना? पानच खायची हो काय?
हो बघा, सात शीतलला भांडी नको घासायला, रोज आम्ही पानातच खातो बाबा.
हो काय?
हा.
द्या ती भाजी कडे द्या.
आरती वर ठेव जरासा तुकडा. हे आम्ही रोज ठेवतो थोडंसं आहे ना कावळ्याला.
कावळा येईल मी खाऊन जाईल. अजून एक पान भर. ही आहे अजून.
हम्म. आप्पा पण येणार आहे ना खायला. आई खाल्लीस?
खातोय. चांगले झाले, चांगले झाले, मस्त झाले.
चांगले झाले काकू?
चांगले झाले.
शीतल खाल्ल्यास बरोबर झाले काय?
मस्त झाले एकदम.
चला.
व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला ना तर नक्की लाईक करा आणि कमेंट करा, सबस्क्राईब करा जर केले नसेल तर. या फणसाची भाजी आणि भाकरी खायला एकदम मस्त होते भाजी फणसाची.
चांगले झाले?
हम्म.
किती फणस वापरले?
पाच होते.